नवरात्रीमध्ये दिवा कसा लावावा आणि वात कशी बनवावी, दिव्याचं जे तोंड आहे ते कोणत्या दिशेला असावं, दिवा लावण्यासाठी काय काय नियम आहेत आणि दिवा जर विझला तर काय करायचं, हे सगळे नियम आणि विधी आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला दिव्याची निवड करायची आहे. दिवा हा मातीचा असावा किंवा मग पितळेचा, बाकी कोणत्याही कसल्याही स्टीलच्या वगैरे कसल्याही दिव्यामध्ये दिवा लावायचा नाही आहे आपल्याला. तर त्यानंतर दिवा घेतल्याच्या नंतर दिव्याच्या खाली दिव्याच्या खाली म्हणजेच फरशीवर जिथं तुम्ही दिवा ठेवणार आहात तिथे थोडेसे तांदूळ किंवा कोणतंही धान्य, जे गहू किंवा तांदूळ असं आपल्याला थोडीशी रास टाकायची आणि त्यावरती दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर आता हा दिवा आपल्याला नऊ दिवस कालवायचा आहे, म्हणजे त्यातली वात आपल्याला परत चेंज करता येणार नाही. त्यासाठी वात जी आहे ती अशा प्रकारे मोठी बनवा. जर तुम्ही कापसाची बनवत असाल तर कापसाची बनवा किंवा काही जण मग ते धागा भेटतो त्या धाग्याची पण करतात बरेच जण, देवाचा मौली म्हणून भेटतो तो धागा, त्याची पण बनवतात. पण मी तरी सहसा कापसाचीच बनवते आणि ती अशा प्रकारे मोठी, जेवढी मला नऊ दिवस जाईल असं ह्या हिशोबाने मी ती वात बनवते. आणि त्यानंतर दोन वाती लावायच्यात. आता या वातीमध्ये तुम्ही तेल टाकू शकता किंवा मग तूप टाकू शकता. तेल जर टाकत असाल तर तिळाचं तेल टाका आणि तूप टाकत असाल तर गाईचं टाका. त्यानंतर दिवा जो आहे तो एकदम फिक्स जागी, ज्या ठिकाणी आपण धान्याची रास टाकलेली आहे त्या ठिकाणी दिवा ठेवायचा आहे आपल्याला. दिव्याविषयी अजून एक माहिती, जरी पितळेचा दिवा असला तरी तो तुटलेला फुटलेला, मातीचा दिवा फुटलेला पण असू शकतो. तर दोन्ही दिव्यामध्ये तुटलेलं आणि फुटलेलं अजिबातही काही नसू नये. दिवा जो आहे देवीच्या उजव्या साईडला आपल्याला लावून ठेवायचा आहे. त्यानंतर दिव्यामध्ये तेल किंवा तूप टाकायच्या आधी तुम्ही यामध्ये थोडेसे तांदूळ किंवा मग हळद अशा प्रकारे या दोन्हीपैकी एक कोणतंही टाकू शकता, जेणेकरून दिवा जो आहे तो विझणार नाही. आणि दिवा लावण्याच्या आधी दिव्याची जी आहे ती हळद कुंकू लावून आधी सर्वात आधी पूजा करून घ्यायची. एकदा का दिवा लावला की त्याला कसल्याही हाताने आपल्याला स्पर्श करायचा नाही, आंघोळ करूनच आपल्याला त्याला हात लावायचा आहे. आणि त्यानंतर दिवा जर बाय चान्स तुमचा नऊ दिवसाच्या आत विझला तर देवीची माफी मागायची आणि त्यानंतर तुम्ही तो दिवा परत लावू शकता. आणि दिवा जर विझू द्यायचा नसेल तर तुम्ही यावरती काचेची जे झाकणी भेटते ती झाकणी पण यावरती तुम्ही ठेवू शकता. यानंतर तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी असं दिव्यामध्ये तेल टाकू शकता, जे तुम्ही वापरणार असाल तेल किंवा तूप. त्यानंतर सकाळ संध्याकाळ आपल्याला त्यामध्ये ते रोजच्या रोज टाकायचे. आणि त्यानंतर दिवा जो आहे तो नऊ दिवस टिकवायचा असेल तर घरामध्ये एक माणूस अवश्य असायला हवा, जेणेकरून दिवा आपला विझणार नाही आणि दिव्याकडे लक्ष राहील.
मागच्या व्हिडिओमध्ये घट कसा बसवावा आणि का बसवावा याविषयी आपण माहिती घेतली होती. पुढच्या व्हिडिओमध्ये घटाचे साहित्य आणि घट नेमका कसा बसवायचा असतो तेही पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण दिव्यासाठी अखंड दिव्याची माहिती घेतली. जर तुमच्याच्याने घट बसवणं होत नसतील आणि फक्त तुम्हाला हा अखंड दिव्याची जी ज्योत आहे तीच लावायची असेल तर तुम्ही नवरात्रामध्ये हे पण नक्की करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच, बाकी पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही विचारायचं असेल तर नक्की कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.